नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्व, मजेत ना? तर आज आपण बनवतोय masoor pulao. एकदम साधा, सोपा, सिंपल, अगदी कुणालाही बनवता येईल इतकी सोपी रेसिपी आहे आणि तेही अगदी काही मिनिटातच आणि मोजक्या साहित्यात. तर आपण रेसिपी बघून घेऊया. यासाठी मी 2 मीडियम आकाराचे कांदे, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा कट करून घेतला आहे. तर हे सर्व पदार्थ आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक काढून घ्यायचे. एकदम बारीक पेस्ट बनवायची याची, अशा पद्धतीने. तर चला आता आपण फोडणीची तयारी करूया. तर मी कुकर तापत ठेवलं आहे, त्यात गरजेनुसार तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडक तापून द्यायचं. तेल कडक तापलं की त्यात जिरे आणि मोहरी एक एक चमचा घालून घ्यायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडत आली की 3-4 तेजपत्ते घालून घ्यायचे आणि 2-3 मिनटं हे पदार्थ आपल्याला फ्राय करून घ्यायचे. ते फ्राय झाल्यानंतर आपण मगाशी वाटलेला जो मसाला आहे हा सगळा यात घालून घ्यायचा आहे आणि हा पण चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. 2-3 मिनटं हा मसाला फ्राय झाला की त्यातच एक टोमॅटो आणि एक बटाटा कट करून घातला आहे मी. आणि त्यासोबतच मी छोटी सोयाबीन असते बघा, ती पण घातली आहे. मला आवडती म्हणून मी टाकली आहे. तुम्ही पाहिजे असेल तर टाका किंवा मग स्किप पण करू शकता. तर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि 2-3 मिनटं चांगलं याला परतून घ्यायचं आहे. यातच मी मगाशी वाटलेला बघा मसाला होता, त्यातच अर्धा कप पाणी टाकून ते पण मी यात घालून घेतलं आहे. 1-2 मिनटं चांगलं परतून झाल्यानंतर यात मी तांदूळ आणि अख्खा मसूर घालून घेतला आहे. तर या ठिकाणी मी रेशनचा तांदूळ वापरला आहे, तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ वापरा. आणि 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी मसूर असं मी प्रमाण घेतलं आहे. आता मी हा pulao 4 माणसांसाठी बनवते, त्या हिशोबाने मग तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग पदार्थांचं कमी जास्त प्रमाण घेऊन बनवा. आता हे सर्व वस्तू एकत्र करून घेतल्यानंतर यात मी 3 ग्लास पाणी टाकलं आहे. मी पाणी भाताला कमीच टाकते, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ वगैरे यात घालून घ्या. इथं मी 1.5 चमचा मीठ घातले आणि एकदा चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक उकळी आली भातातलं पाणी जरासं आटलं की याला झाकण लावून घ्यायचे. झाकण लावून झाल्यानंतर आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायचे आणि 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर एकदम थंड झाल्यावरच आपल्याला हे सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर कुकर या ठिकाणी पूर्ण थंड झाला आहे आणि आपला masoor pulao रेडी आहे. बघा किती छान दिसतोय, चवीला पण एकदम छान लागतो. तुम्ही पण नक्की घरी करून बघा आणि कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.